नाशिक शहरासह संपूर्ण महाराष्ट्र तसेच अन्य राज्यांमध्ये महिलांच्या गळ्यातील सोनसाखळ्या हिसकावून चोरटे धुमाकूळ घालत असतानाच इंदिरानगर पोलिसांनी धाडसी कारवाई करत दोघा सराईत चोरट्यांना जेरबंद केले आहे. हे चोरटे सोनसाखळी चोरीसाठी खास नाशिकमध्ये आले होते, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्यांच्या इराद्यावर पाणी फिरले. वाढत्या सोनसाखळी चोरीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी शहरात विशेष गस्त आणि संशयितांवर स्टॉप अँड सर्च मोहीम पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे आणि सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ महिला पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक सायंकाळी गस्त घालत असताना वडाळा गावाजवळ दोन इसम विना नंबर मोटारसायकलवर संशयास्पदरित्या फिरताना दिसले. त्यांनी मास्क, टोपी आणि हेल्मेट घातले होते. पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी भरधाव वेगात मोटारसायकल चालवीत पळण्याचा प्रयत्न केला. मात्र गुन्हे शोध पथकाने तात्काळ पाठलाग करत एका गतिरोधकाजवळ त्यांचा वेग कमी होताच मयूर दिनेश बजरंगे वय 40 आणि जिग्नेश उर्फ जुगनू दिनेश घासी वय 42, दोघेही राहणार छारानगर, कुबेरनगर, अहमदाबाद, गुजरात यांना ताब्यात घेतले. नागरिकांना या कारवाईने मोठा दिलासा मिळाला आहे. विशेष म्हणजे ही अटकेची कारवाई एखाद्या चित्रपटासारखी थरारक झाली. मोटारसायकलवरून पळ काढणाऱ्या आरोपींचा पाठलाग करत असताना त्यांना अखेर गतिरोधकाजवळ पकडले. त्यांच्या चौकशीअंती त्यांनी उपनगर पोलीस ठाणे हद्दीत सोनसाखळी चोरी केल्याची कबुली दिली. त्याचप्रमाणे पुन्हा चोरीसाठी नाशिकमध्ये आल्याचेही उघड झाले. यावेळी पोलिसांनी त्यांच्याकडून विना नंबर प्लेट मोटारसायकल, मास्क, 3 टोप्या, मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आहे. हे दोघे गुन्हेगार महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि राजस्थान या 4 राज्यात सोनसाखळी चोरी, जबरी चोरीसह अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये गुंतलेले असून आंतरराज्यीय गुन्हेगारी टोळीचे सक्रिय सदस्य असल्याचे उघड झाले आहे. या आरोपींना उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात पुढील तपासासाठी देण्यात आले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे करीत आहे. वरील दोन्ही आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर राज्यात आणि इतर राज्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.